उपवासाला साबुदाण्याची खिचडी खाऊन कंटाळा आला असेल तर हा उपवासाचा एक झटपट प्रकारचा घावना, ह्याची रेसिपी मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. ती म्हणजे वऱ्याच्या तांदळाची घावणे. अगदी झटपट होणारी आहे आणि खायलासुद्धा टेस्टी आहे. तर चला वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. आता घावण्यासाठी इथे मी वऱ्याचे तांदूळ जे आहेत ते दोन वाटी एवढे घेतलेले आहेत. ते मी पाच ते सहा तास भिजत घातले आहेत. वऱ्याचे तांदूळ भिजत घातल्याने ना वाटताना अगदी ते सहज आणि एकदम बारीक वाटले जातात. आता ह्यातलं पाणी निथळून आपण मिक्सरला सर्वप्रथम पाणी न घालताच वाटून घ्यायचं आहे आणि मग त्यामध्ये पाणी घालून छान अशी पेस्ट तयार करायची आहे. आता ह्याची कन्सिस्टन्सी व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे आपल्याला ठेवायची आहे. इथे आता वाटताना मी थोडं जास्तीचं पाणी घातलं, त्यामुळे नंतर एक पेला एवढं पाणी पुन्हा घातलेलं आहे. आता जास्त घट्ट नाही आणि जास्त पातळ नाही असे आपली कन्सिस्टन्सी ठेवायची आहे. मीठ घालून व्यवस्थित पीठ जे आहे ते मिक्स करायचं आहे. आता घावण्यासाठी इथे मी फास्ट गॅसवर भिड्याचा तवा छान असा कडकडीत गरम केला आहे. इथे गॅसची फ्लेम सुरुवातीला फास्टच ठेवायची आणि इथे जे आपण घावण्याचं पीठ बनवलेलं आहे ते छान असं दोन ते तीन वेळा ढवळून घ्यायचं आणि मग त्यामध्ये फास्ट गॅसवरच सेंटरला सुरुवात करून अगदी कडेपर्यंत असा गोल असा पातळ घावना आपण इथे घालून घ्यायचा आहे. आता घावना घातल्यावर गॅस मीडियम ठेवायचा आणि झाकण ठेवून दोन ते तीन मिनटासाठी घावना छान शिजू द्यायचा. आता इथे तुम्ही बघू शकता झाकण काढल्यावर सगळीकडनं घावना सुटलेला आहे. जेव्हा चारी बाजूने घावना सुटतो त्याच वेळेला आपल्याला चमच्याने घावना उचलायचा आहे. आता तुम्हाला हवं तर इथे घावना टर्न करून दुसऱ्या बाजूने सुद्धा शेकू शकता. आता पुन्हा आपल्याला दुसरा घावना घालताना सुद्धा प्रत्येक प्रोसेसला आपल्याला हे पीठ जे आहे ते ढवळून घ्यायचं आहे आणि फास्ट गॅसवरच आपल्याला घावणे करून घ्यायचे आहेत. आता इथे तुम्ही बघू शकता घावना असा छान जाळीवर मी ठेवून अगदी त्याची वाफ निघेपर्यंत आपल्याला थंड करायचं आहे. असं केल्याने घावणे एकमेकांबरोबर चिटकत नाही. आता बघा तुम्ही दुसरा पण घावना अगदी सहज उचलला गेलेला आहे. अशा प्रकारे हे उपवासाचे वऱ्याचे घावणे मी तयार केलेले आहेत. चहाबरोबर, उपवासाच्या चटणीबरोबर हे घावणे तुम्ही खाऊ शकता. करायला अगदी झटपट आहे, काही वेगळं त्याच्यात घालायची गरज नाही आहे. बराच वेळ ठेवले तरीसुद्धा छान असे नरम होतात. जर का तुम्हाला ही माझी उपवासाच्या घावण्याची रेसिपी आवडली तर रेसिपीला नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका.